नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्रात गाजतोय तो मराठी बिग बॉस आणि त्याची कारणेही फार वेगळी आहेत. तर थोडक्यात आपण बघून घेऊया. आजच्या ह्याच्यामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे की आर्या आणि निक्की ह्यामध्ये कोण बरोबर कोण चूक आहे. जर म्हटलं तर आर्याने जो प्रकार केला तो निंदनीय प्रकार आहे, मलाही मान्य आहे. परंतु तो प्रकार केला का ह्याच्यामागची कारणे समजणे गरजेचं आहे. आणि एकंदर घरातला निक्कीचा वावर बघितला तर निक्की ही कोणतंही काम करत नाही, परंतु आर्या हे सगळी कामं करते. निक्की विनाकारण लोकांशी भांडत असते, तिला फक्त भांडण्यासाठी वेळ हवा असतो आणि फक्त भांडण्यासाठी ती आलेली आहे. परंतु आर्या कारणाशिवाय कोणाशी भांडत नाही. आणि निक्कीने कोणाला ढकललं, कोणाला ओढलं तर तो गुन्हा होत नाही. आणि निक्कीने ढकलून त्यानंतर रागाच्या पोटी जे आर्याने जे मारलं तो गुन्हा बिग बॉसला वाटतो आहे. अरबाज लोकांचे हात खेचतोय ते चालते, लोकांना ढकलतो ते चालते. अशा परिस्थितीत अरबाज निक्कीला माफी आणि आर्याला शिक्षा असं का? बिग बॉसने हे काय चालवलं आहे, का चालवलं आहे, हा प्रश्न संपूर्ण जनतेला पडला आहे. तुम्हाला काय वाटतं हे?